हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंती दिनानिमित्त नाशिकमधील अनेक ठिकाणी पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. या पंधरवाड्यात नाशिकमधील विविध ठिकाणी शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन, मोफत आरोग्य शिबिर यांसह विविध उपक्रम राबवण्यात येत असून या पंधरवाड्याअंतर्गत रविवारी नाशिकमधील सिडको पाथर्डी फाटा गंगापूर रोड परिसरात शिवसेनेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. या अनावरण समारंभाप्रसंगी संपर्क प्रमुख जयंत साठेसह संपर्क प्रमुख चंद्रकांत लवटे, जिल्हा अध्यक्ष अजय बोरस्ते यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा अध्यक्ष अजय बोरसे यांनी याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवसेना नाशिकच्या वतीनं एक 15 दिवसांचा भगवा पंधरवाडा हा साजरा केला जातोय. या अंतर्गत विविध शाखांचं उद्घाटन, अनेक संपर्क कार्यालयांचं उद्घाटन, विविध वस्त्यांमध्ये आरोग्य शिबिर अशी एक ना अनेक समाज हिताची कामं आयोजित केली जात आहेत. आज सकाळपासून या 8व्या शाखेचं शिवसेनेचं उद्घाटन आहे. आपण बघतात की एक वेगळा उत्साह शिवसैनिकांमध्ये आहे आणि सर्वच ठिकाणी शिवसेनेची शाखा म्हणजे तिच्याकडे अत्यंत आदरानं आणि आपुलकीनं बघितलं जातं, कारण शिवसेनेची शाखा म्हणजे सेवा, संस्कृती आणि सुरक्षा, आणि शिवसेनेची शाखा म्हणजे सर्वांच्या दृष्टीनं एक ज्याला म्हणतो की एक मदत केंद्र, आणि म्हणूनच ही शिवसेनेची शाखा एक वेगळं काम या भागामध्ये उभं करेल. मला खात्री आहे शिवसेनेची शाखा म्हणजे या भागाची सुरक्षितता, आणि म्हणून या ठिकाणी सर्वजण शिवसेनेच्या शाखेचं उत्कंठाने वाट बघत होते. त्या शाखेचं उद्घाटन आज होत आहे. आमचे सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, महानगर प्रमुख बंटीजी तिदमे, आमचे या भागातील आमचे नगरसेवक संगीताताई जाधव, सुदामान्ना ढेमसे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मला खात्री आहे की हा भगवा निश्चितपणे नाशिकच्या महापालिकेवर अत्यंत डौलानं फडकवेल.
साहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने नाशिकमध्ये भगवा पंधरवडा हा साजरा होत आहे आणि त्यामध्ये शाखेचे ओपनिंग तर आहेच, परंतु समाज उपयोगी आणि शिबिरं, जे सरकारचे चांगले चांगले जे उपक्रम आहेत, ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, असा हा पंधरवडा पूर्ण शिवसैनिक आम्ही करत आहोत. आणि आज त्याच निमित्तानं प्रभाग क्रमांक 31 पाथर्डी फाटा, पाथर्डी गाव, चेतनानगर, राणीनगर, जुना सिडको, औदुंबर चौक, शिवाजी चौक अशा आम्ही 18 शाखेंचं उद्घाटन आज या ठिकाणी मोठा उत्साह झाला आहे. सर्व शिवसैनिकांमध्ये एक वेगळा जोश आहे. कालच मराठ्यांना शिंदे साहेबांनी आरक्षण जाहीर केलं आणि त्यामुळे सर्वच जण एकत्र आले आणि आज या शाखेंचे मोठ्या उत्साहामध्ये ठिकठिकाणी उद्घाटन झाली आणि एक नवी ऊर्जा शिंदे साहेबांनी आमच्या सर्व शिवसैनिकांमध्ये भरली आहे. आणि ह्या पंधरवाड्यामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक मिळून नाशिकला एक भगवमय वातावरण करून जनतेच्या आणि समाजाची सेवा करून आम्ही हा पंधरवाडा साजरा करणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.